शेती, माती आणि नाती यांना जीव लावला की ती जीव ओवाळून टाकतात. मित्रांनो, मी आज ज्यांच्याशी तुमचा संवाद करणार आहे ते एक असं व्यक्तिमत्व आहे. एकीकडे पदवी शिक्षण घेऊनही मातीशी लागलेला जो काही लळा आहे तो मात्र सुटला नाही आणि म्हणून BA BCom करून पदवीचं शिक्षण प्राप्त करूनही तो व्यक्ती शेतीशी निगडीत राहिलेला आहे आणि शेतीशी निगडीत राहिल्यामुळे जो लळा आहे तो शेतीशी लागल्यामुळे तो या शेतीतून बाहेर पडलेला नाही. खरं तर ज्या व्यक्तिमत्वानं एकीकडे शेती म्हटलं की कर्जबाजारीपणा, हालाकी आली, परंतु जयदीप काळे यांनी आपल्या शेतीच्या माध्यमातून एक वेगळं वळण देऊन एक नवीन परंपरा इथं किंवा जे काही चित्र म्हणतो ते उभा केलेलं आहे. चला तर मग त्यांच्याशी आपण गप्पा मारून हा जो काही संवाद आहे तो पुढे नेऊया. जयदीप काळे सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
सर्वप्रथम मी तुमचं अभिनंदन करतो की हा जो काही कालखंड आहे तो पाहिल्याच्या नंतर आम्हाला असं वाटतंय की शेती म्हटलं की लोकांच्या ज्या काही नजर आहेत शेतीकडे पाहण्याच्या त्या वेगळ्या पद्धतीच्या आहेत, परंतु तुम्ही तुमच्या शेतीमध्ये असे काही पिकं घेतात की ज्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये अनेक तरुण शेतकऱ्यांना याची दिशा मिळेल.
हं. हां. हो.
खरं तर तुमचा हा जो काही प्रवास आहे, जो प्रवास बालपणीपासून आजपर्यंत आहे तो कशा पद्धतीचा सुरू झाला हे आम्हाला सांगावं.
हं. लहान असताना आजोबांना महाराष्ट्र शासनाचे 2 पुरस्कार भेटलेले आहेत.
ते कशाच्या माध्यमातून भेटले होते?
म्हणजे ज्वारी पिकामध्ये आणि हायब्रिडमध्ये भेटलेले होते.
म्हणजे तो कालखंड कितीचा असेल अंदाजा?
तो जवळ 1975चा.
बर, म्हणजे त्याच्या अगोदरचा सुद्धा तो म्हणजे त्याच्यामध्ये 2 पुरस्कार.
हो. हो. हो, 2 पुरस्कार भेटलेले आहेत आणि महाराष्ट्र शासनाचे राज्यपालाच्या हाताने पुरस्कार भेटलेले आहेत.
हां, बर,
त्यांच्यामुळे त्यांचं ऐकून म्हणजे त्यांचं शेती करण्याची पद्धत हे ते लहान असताना आम्ही पाहिलेली.
पाहिलेले होते.
हो, कशा पद्धतीने मजुराला बोलणं हे पुन्हा असं किती आपल्या शेतात उत्पन्न होणार आहे, एक कणीस काढून ते असे मोजायचे आणि एवढं एवढं आपल्याला ॲव्हरेज निघणार आहे, एवढं ॲक्युरेट सांगायचे आणि तेवढंच ॲव्हरेज निघायचं.
हां, बर, म्हणजे हे तुम्ही लहान असतानाच पाहिलेलं आहे.
एवढं सुद्धा आम्हाला बारकाईने पाहिलेलं आहे.
हां, म्हणजे तुमचीच काही ज्याला आपण म्हणतो ना लळा आहे तो लहानपणीपासूनच तुमचा शेतीशी लागलेला होता.
हां. हो, लहानपणीपासून आहे. हो. आणि मला 7 चुलते आणि वडील एक 8, सगळे आमच्या घरात 2 क्लास 1 आहेत. म्हणजे त्यांनी शेतीच्या जीवावर सगळं शिकवलेले आणि बाकी सर इंजिनियर वगैरे शिक्षक तिघं जण आहेत.
बर, जीवावर, बर
माझे वडील पण शिक्षक, रिटायर शिक्षक आहेत सध्या.
बर.
म्हणजे सगळे नोकरदार आहेत आमच्या घरात.
मग घरात सर्व नोकरदार असताना सुद्धा तुम्हाला असं वाटलं नाही का की कशाला बाबा ही शेती करायची?
आणि हां,
आणि
नाही, मला पहिल्यापासून शेतीमध्ये नोकरीमध्ये इंटरेस्टच नाही मला.
बर,
पहिल्यापासून शिक्षण घेताना सुद्धा वाटायचं की शेतीच करावं, शेतीमध्ये समजा जोडधंदे करून आपण काही प्रगती करता येईल म्हणून.
हां,
हो.
प्रगती करता येईल.
आणि म्हणजे तुम्ही बघा, तुमच्या घरामध्ये क्लास 1 अधिकारी आहे, तर ते वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्ही त्यांचं राहणीमान हे स्वतः पाहिलेलं आहे, परंतु आजोबांचे दिलेले जे काही संस्कार आहेत ते संस्कार घेऊन तुम्ही पुढे जातायत, याच्याबद्दल मी तुमचं खूप खूप अभिनंदन करतो.
हो. हो, पाहिलेलं आहे. हो. हां. हो. धन्यवाद.
मला तुम्ही सांगा, या शेतीमध्ये पहिल्यांदा तुम्ही कधी उतरलात? म्हणजे लहानपणीपासून हे पाहिलं?
पाहिलं, पण 2012 पासून मी शेती क्षेत्रात उतरलोय.
हां, बर.
हो. आधी शिक्षण वगैरे चालू होतं.
म्हणजे हां, शिक्षण चालू असताना मग इकडंच म्हणजे तुम्ही शेतात उतरला,
हो. नाही, सुट्ट्यामध्ये शनिवार रविवार येत होतो आम्ही शेतात.
म्हणजे काम करण्यासाठी किंवा पाहण्यासाठी म्हणून तुम्ही येत राहतात समजा, कारण शेती असल्यानंतर माणूस घरी बसू शकत नाही, सुटल्यानंतर तुम्ही ते येणारच.
हां, पाहण्यासाठी वगैरे येत होतो. हो हो. पहिल्यापासून नाही बसू शकत. हो. ये ना.
परंतु मला तुम्हाला पुढं घेऊन जायचं आहे की हे काम करत असताना तुम्हाला कधी कधी अडचणीही येत असतील.
हम्म. हां. हो, येतात ना, खूप अडचणी येतात. <laughs>
म्हणजे एकीकडे आपण पाहतो की शेतीमाल घेत असताना किंवा एखादं नवीन पीक घेत असताना त्याची अगोदर जी पार्श्वभूमी आहे ती आपल्याला जाणून घ्यावी लागते.
येतात खूप हो.
मग तुम्ही असा काही पद्धतीचा डिप्लोमा वगैरे केला आहे का?
हो, कृषी पदविका माझा 2 वर्षाचा डिप्लोमा झालेला आहे.
म्हणजे त्याचा फायदा तुम्हाला शेतीमध्ये होतोय.
फायदा आहे, नक्कीच आहे. हो, शेतीमध्ये होतो.
मग आता एखाद्या वेळेस तुम्ही नवीन पीक घेता, मग ती पिकाची मग निवड कशी करता बरं?
हो. नाही, असं समजा आमचा 2-4 जण मित्रांचा ग्रुप आहे.
हां,
समजा भाव काय असन, कोणत्या काय समजा विचार विनिमय करून आम्ही 4-5 जण सोबत लागवड करतो सगळे.
बरं. म्हणजे असे काही तुमचे मित्र ठरलेले आहेत की ज्याच्यामध्ये संवाद करून तुम्ही काय करता, एकत्रित येता?
हो. हां, मित्र ठरलेले आहेत. हो, आम्ही हो एकत्रित येऊन एकत्रच पीक घेतो सगळे.
आणि बरं, आता जे जे काही पीक आहे याच्या अगोदर म्हणजे तुम्ही आता जे शिमला मिरचीचं पीक घेतलेलं म्हणतात तुम्ही, मग ते जे पीक आहे त्याची रोपं वगैरे कुठून मिळवली?
हो. हो. इथं जाधव नर्सरी, जाधव सरांची नर्सरी इथं आपले शेतकरी हायटेक राजा उदन वडगावला, त्यांच्याकडून रोपाची क्वालिटी एकदम चांगली दिली त्यांनी.
बर बर बर. वा.
हो.
हां. आणि रोपाची क्वालिटी दिल्याच्या नंतर तुम्ही लागवड केली समजा, जी जी काही जमिनीची मशागत आहे ती केली, आणि मग ती रोप लावल्याच्या नंतर त्याची पुढची जी काही वाढ आहे ती कशा पद्धतीनं म्हणजे तुम्ही पाहिली?
हो, लागवड केली. हो. हो. नाही, आम्ही 2 दिवसाला सर आम्ही त्याला एक दिवसाआड ड्रिचिंग घेतो.
बर
म्हणजे खर्च खूप आहे शिमला, म्हणजे ते एकदम म्हणजे बॉयलर कोंबडीसारखंच हे सगळं पीक ते.
बर बर.
जेवढं खायला देतात तेवढं उत्पन्न वाढतंय आणि उत्पन्न पण देत आहे.
हां, तेवढं ते वाढतंय, उत्पन्न पण.
हो.
म्हणजे आता तुम्ही रोप लावल्यापासून ते किती दिवसात पीक?
45 दिवसात मला आपलं 42 दिवसात पहिला तोडा झाला. 45 दिवसात म्हणले, पण माझा 42 दिवसातच झाला पहिला तोडा.
हां, म्हणजे तुम्ही त्या पद्धतीचं कष्ट केलं आणि त्या पद्धतीनं त्याला जपलंही.
हो, कष्ट घ्या. म्हणजे तुम्हाला सांगतो, इथं शेतात सकाळी 7 वाजता आल्यानंतर संध्याकाळी 7 वाजता जातो मी घरी.
12 तास,
गावाचा मी ग्रामपंचायत सदस्य असून सुद्धा गावाचा संपर्क तुटलाय माझा शिमला मिरची लावल्यापासून.
म्हणजे तुम्ही 12 तास तुम्ही शेतीमध्ये काम करता आणि मग काम केल्याच्या नंतर जे जे काय तुम्हाला थकवा वगैरे कधी जाणवत?
<laughs> हो, काम करतो. नाही, येतोच ना, थकवा तर साहजिकच आहे.
हां, पण कधी असं मग त्याला वाटत नाही का की आता आपण कुठंतरी बाहेर फिरावं?
<laughs> नाही जावं वाटतं, पण आता हे जिम्मेदारी आहे, आपलं पीक आहे समोर, ते सोडून जात नाही.
हां,
पुन्हा हे रिलॅक्स, आता पीक संपल्यावर तर जाणारच आहे फिरायला.
म्हणजे 45 दिवसाचा हा जो काही तोडा आहे, आम्ही ते पिकही पाहिलेलं आहे कशा पद्धतीनं आलेलं आहे.
हो, तोडा चालू झाला. हो. हो.
तर 45 दिवसामध्ये त्याला काही खत, फवारणी वगैरे,
हां, हो, खूप आहे. एक दिवसाआड फवारणी आणि खत चालू आहे त्याला.
म्हणजे तुम्हाला इथं एकही दिवस सुट्टी मारता येत नाही.
थांबता येत, मारताच येत नाही.
म्हणजे
आणि रोज ऑब्झर्वेशन ठेवावं लागते, म्हणजे प्लॉटमध्ये रोज फिरावं लागतंय, कुठं काय कंडिशन आहे, काय कुठं काय रोगराई वाटायला लागली का काय, ऑब्झर्वेशन एकदम बारीक ठेवावं लागतंय.
हां, बर, असं.
हां
म्हणजे आता हे जे पीक घेतलं हे किती महिन्याचं पीक आहे अंदाजे?
सर, हे जे 8 ते 10 तोडे होते ना माझे.
8 ते 10 तोडे, म्हणजे 3 एकरमधला हा प्लॉट आहे, मी पाहिलेला आहे.
10 तोडे, 10 दिवसाला एक तोडा होईन आता. हो. हो.
तुम्ही तो चांगल्या पद्धतीने जपलाही आहे.
हो.
सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि अशा दिवसातही
हो. हो, जरा पावसाळ्यामध्ये कसरतच आहे प्लॉट सांभाळणं म्हणजे.
हां, कारण ते तुम्ही जसं म्हणलात की ते हो
खूप रोगराई, वातावरण चेंज होतं, एकदम गरमगार एकदम होतंय, त्याच्यामुळे ते क्लायमेट चेंज झाले की पीक बिघडतं जरा.
पिकाला
हां, त्याच्यामुळं वेळच्या वेळेला जे लागतंय ते लगेच फवारणी घेणं, स्प्रे घेणं, खतं सोडणं ड्रीपमधून गरजेचंच आहे वेळच्या वेळेलाच.
ते करणं गरजेचंच आहे. खरं आहे.
हो.
आता तुम्हाला मी पुढं घेऊन जातोय की बऱ्याच वेळेस असं होतं की एखादं पीक घेतलं आणि त्या पिकाचा पाहिजे तो मोबदला नाही मिळाला तर अशा वेळी तुमची अवस्था काय असते?
नाही, गेल्या वेळेस मी शिमला मिरची उन्हाळ्यात लावली होती, काहीच नाही आलेली.
बर,
म्हणजे लक्षात आली एक गोष्ट की टेम्परेचरमध्ये खूप टेम्परेचर 42-43 चाललंय आपलं टेम्परेचर.
म्हणजे अख्खं पीक गेलं,
पूर्ण जागेवर पीक गेलं होतं माझं. काही एक रुपया सुद्धा 2.5 लाख रुपये माझा खर्च झाला होता 1.5 लाख हे 1.5 एकरसाठी.
मग त्यावेळेची अवस्था. हां
काय म्हणजे पण मी म्हणलं आता 1.5 एकर तर ह्या वर्षी 3 एकर करायची म्हणलं.
हां
मला विश्वास आहे, म्हणजे आपण चुकलोच म्हणलं, टेम्परेचर जास्त असल्यामुळं, शेडनेट वगैरे आपल्याकडे नसल्यामुळे समजा आपण चुकलोच लावण्यात, ते समजा शिकायला भेटलं मला एक पद्धती.
हां, काय खरंय खरंय, बरोबर आहे, बरोबर.
म्हणून मी ह्यावेळेस 7 ते 8 जूनला लागवड केलेली आहे शिमला मिरचीची.
असं.
हो,
आता हे किती महिने चालेल अंदाजा पीक?
तरी 3 महिने चालेल सर.
3 महिन्यामध्ये तुम्ही अंदाजे किती रुपयाचं पीक या ठिकाणी काढू शकता?
50 ते 60 लाख रुपयाचं मला उत्पन्न होईल सर.
काय म्हणता?
हो, 100% होईल.
म्हणजे 2.5 लाख गेले म्हणून तुम्ही असं ठरवलं की नाही आता मला 1.5 एकर लावलं होतं, आता मला 3 एकर लावायचं आहे आणि 3 एकरमध्ये झाडेला जो 2.5 लाखाचा खर्च आहे आणि आता जो काही खर्च झाला आहे त्याच्या पुढे जाऊन तुम्ही 60 लाखाचं उत्पन्न.
हो. हो, 3 एकर का. हो. हो, खर्च तो काढून, हो. हो, पुढे जाऊन काढायचं. हो.
तर आता काय वाटतंय?
हां, म्हणजे कशाबद्दल आता पीक चांगलं एकदम आलेलं आहे आणि विश्वास पण आलाय सर.
हां हां, विश्वास आला म्हणजे एकीकडे.
हां, विश्वास आलाय. म्हणजे शेतीमध्ये असं काय नाही, तुम्हाला सांगतो उन्हाळ्यात पण टरबूज लावलं होतं मला एकरी, तुम्हाला सांगतो 8,000 रुपयाला 40 टन आवरी निघलं.
हां
ह्याच्या आधी टरबूज घ्यायचो मी 17-18 टन निघायचो.
हां
पण ते भुजबळकर सर सोलापूरचे आहेत, त्यांची म्हणजे ट्रीटमेंट त्यांचा हे घेत होतो आम्ही, म्हणजे सल्ला घेत होतो पिकाबद्दल.
बर,
ते एकदम योग्य सल्ला आणि मी डबल आवरेज निघायला लागलो. शिमला मिरचीला सुद्धा त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे माझं पण, त्यांच्या मार्गदर्शन, त्यांच्या सल्ल्याने चालू आहे सगळं शेड्यूल वगैरे, खतं स्प्रे तेच सांगतात आम्हाला.
सगळं त्यांच्या मार्गदर्शनात. आता मग अशा वेळी तुम्हाला कधी कधी मजुरांची गरज वाटत असते, मग मजुरांची संख्या, मग त्या पद्धतीचं त्यांना पेमेंट, ह्या गोष्टी सांभाळून तुम्हाला मग कसं?
हो, मजूर लागतातच. हो नाही, सांभाळून आता खत वगैरे हे दुकानदाराकडून उधारच आणलेलं आहे, मजुराला तेवढं सांभाळत होतो आम्ही.
बरं, मग ते
हो, कारण त्यांचं आठवड्याच्या आठवड्यात बाजार दिवशी पैसे देणंच आहे त्यांना आपल्याला.
देणंच आहे.
हो,
पण हा खर्च सगळा करून तुम्ही पुढं चालतात.
करून एकदम माझ्या पहिल्या तोड्यामध्ये पूर्ण खर्च निघाला म्हणायचं.
बरं, पहिल्या तोड्यामध्ये किती तुमचा एकूण अंदाजे किती टन माल निघेल
हो, आता अर्धा माल तोडलाय माझा, 4 टन माल निघलाय आज.
आज?
काल तोडला होता तर आज 4 टन आणखी माल निघणार, म्हणजे 4 ते 5 टन निघन.
हो, त्याचा भाव वगैरे कशा पद्धतीचा?
37 रुपये किलो भाव लागला त्याला.
वा.
हो,
आणि किती टन माल म्हणला
तरी माझं तुम्हाला सांगतो 3-3.5 लाखापर्यंत माल सगळा निघेल ह्या तोड्याला.
असं ना?
हो,
असं म्हणजे असे किती तोडे होते ना अंदाजे?
10 तोडे होते, 8 ते 10 तोडे होणार.
कमीत कमी 10 ते तोडे
हो हो, म्हणजे प्लॉटची कंडिशन बघून वाटतं. हो
वाटतंय तर. म्हणजे तुम्ही तो जपल्या पद्धतीने आता जसा जपला तसा पुढे जपत
हो, आणि आतापर्यंत ह्याच्या पुढे पण असंच जपणार आहे मी प्लॉट.
चालतंय.
हो,
आता मला तुम्हाला पुढं घेऊन जायचं आहे. हे करत असताना तुमचे घरचे कधी तुम्हाला म्हणले नाहीत का चला आपण बाहेर फिरायला जाऊ वगैरे?
हां, नाही म्हणतात घरचे, आणि पण सहकार्य पण करतात. लेबर वगैरे असल्यावर म्हणजे आपल्याला महिलांसमोर समजा बोलता येत नाही काय नाही, त्याच्यामुळे हां पाहतात येऊन स्वतः.
हो, बोलता येत नाही का? अशा वेळेस त्या मागं पुढं पाहतात. त्यांचं शिक्षण वगैरे काय?
त्यांचं ग्रॅज्युएट झालं, BA झालेले.
म्हणजे त्या ग्रॅज्युएट होऊन सुद्धा तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करा, त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन.
हो, सोबत आहे, आहेत आहेत सोबत आहेत. हो हो,
नाही तर बऱ्याच वेळेस आता आजची जी परिस्थिती आहे, आजच्या परिस्थितीमध्ये शेतात म्हटलं की शेतकरी नवरा नको म्हणतो ना, हे 100% आज खरं आहे.
हां, हो, नाही नकोच म्हणतात, बरोबर आहे. हो, आहे आहे.
परंतु
आणि ती कधी त्यांच्या म्हणजे वडिलांकडे असताना कधी शेतात गेलेली नाही.
हां बघा
पहिल्यांदा शिमला मिरची लावल्यापासूनच शेतात यायली ती. <laughs> हां,
<laughs> म्हणजे हे करत असतानाच म्हणजे घरच्यांची मनं जपत असताना म्हणजे तुम्ही शेती करता आहात.
हो हो, जपत असताना. हो, सहकार्य चांगलं आहे घरच्यांचं पण.
हां, चालेल.
हो,
आता याच्यामध्ये आई वडिलांचा काय रोल आहे पर?
आई वडील पण शेतात सहकार, समजा असं तोडा वगैरे असेल तर येतात लेबर.
मी वडिलांशीही बोललेलो आहे, त्यांनाही सांगितलं.
हो, संवाद हां, रिटायर शिक्षक आहे, त्यांना सुद्धा शेतीचा खूप नाद आहे. हो हो
हो, ते त्यांना मला सांगितलं की हे सर्व जे आहे हे सगळं जयदीप करतो.
हो, नाही त्यांचे थोडे जुने विचार आहेत.
आणि
मला म्हणले एवढी नको लाव, थोडी एखादे एकर राहू दे म्हणले.
हो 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 हो
पण नाही म्हणलं, मागच्या वेळेस खूप खर्च झालाय माझा, ह्यावेळेस मला उत्पन्नच काढायचंय.
हां,
आणि विश्वास आलाय, ज्या चुका झाल्या त्या लक्षात आल्यात म्हणलं माझ्या.
उत्पन्न का खरं आहे ते.
हां, हो हो, आता फवारणी सुद्धा मी जारचं पाणी विकत घेऊन फवारतो, कारण त्यात pH पण कंट्रोल पाहिजे पाण्याचा.
म्हणजे माणूस चुकातून शिकतो हे तुम्ही परत एकदा दाखवून. म्हणजे जारच्या पाण्याने तुम्ही फवारणी करता,
जारच्या पाण्याने फवारतोय म्हणजे 1000 लिटर पाणी, 1 रुपया लिटर पाणी घेतो मी. 1000 लिटर पाणी लागतं मला फवारणीला एक दिवसाआड.
परत ते जारचंच पाणी का बरं?
TDS त्याचा 100च्या आत असतो आणि नॉर्मली आपल्या पाण्यात 300-350 असतो.
बर, हो,
त्यामुळे किती मॉलिक्युल भारी घेतली आपण, औषध फवारणीला भारी घेतली तर रिझल्ट येत नाहीत, उपयोग होत नाही.
तर काय उपयोग नाही त्याचा. हां, म्हणून मग तुम्ही
हां, pH पण त्याचा 6.5 येतो आणि TDS पण 100च्या आतमध्ये असतो.
हो
असं आपलं हे pH आपला 6.5 येतो ह्याच्यात, ह्या जारच्या पाण्यात, आणि असा 8-8.5 येतो आमच्या विहिरीच्या पाण्याच्या, बोरच्या पाण्याचा.
हो हो, खरंय खरंय खरंय.
त्याच्यामुळं औषधाचे रिझल्ट बिलकुल येत नव्हते, त्याच्यामुळं पुन्हा जारचं पाणी वापरायला.
हां, बरं. बघा तुम्ही ज्या पद्धतीनं आपण लेकरांची जे काळजी घेतो तशा <laughs> खरंय खरंय ते खरंय.
हां, हो, आम्ही स्वतः विहिरीतलं पाणी पितो, पण फवारणीला जारचं पाणी वापरतो.
मग तेच म्हटलं की ज्या पद्धतीनं तुम्ही घरांची काळजी घेतात, लहान लेकरांची काळजी, तसेच तशा पद्धतीची ह्या पिकाची सुद्धा तुम्ही काळजी घेतात.
हो हो हो, लेकरांची काळजी घेतो. चालू आहे. हो, तसंच चालू आहे.
मला शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे हे पीक वगैरे सगळे पेमेंट वगैरे चांगल्या पद्धतीने मिळतं.
हां, हां. हो.
परंतु जे तरुण आजही सुशिक्षित बेकार म्हणून फिरत आहेत, अशा तरुणांसाठी तुम्ही काय सांगाल?
हं. हां. हो. नाही, तरुणांनी आवर्जून शेतीत उतरायला पाहिजे आणि थोडं डेअरिंगनी केलं ना आणि थोडा अभ्यासपूर्वक करा.
उतराय पाहिजे. हां, बरोबर आहे.
माती परीक्षणपासून पाण्यापासून सगळ्या बारकाईने सगळ्या लक्षात तुम्ही एकदम म्हणजे त्या गोष्टीमध्ये पिकामध्ये फेलच जाणार नाहीत कधी.
खरं आहे,
तुम्हाला उत्पन्नच देऊन जाणार ते पीक.
खरं आहे.
हो,
म्हणजे तरुणांनी शेतीकडे यायलाच पाहिजे.
यायलाच पाहिजे, खात्रीशीर एकदम विश्वासाने यायला पाहिजे.
आणि
फक्त बारकाईने अभ्यास करून असं म्हणजे तिकडे गावात फिरायचं आणि इकडे लावले आपण तसं नाही.
हां,
ऑब्झर्वेशन बारीक पाहिजे, रोज 2-4 चक्रा पाहिजे प्लॉटमध्ये, काय आवश्यक आहे काय नाही, कोणा जे माहितीवाला त्यांचे सल्ले घेऊन लक्षात नाही आले आपल्या काही गोष्टी तर करून शेती करायला पाहिजे.
खरं आहे,
100% हमखास चांगलं उत्पन्न भेटतंय शेती.
अगदी खरं आहे.
हो.
तुम्ही आमच्याशी मनमोकळेपणानं, खरं तर 3 एकरमध्ये तुम्ही येणाऱ्या कालखंडामध्ये जवळपास 3 ते 4 महिन्यामध्ये 60 लाखाचं उत्पन्न काढताय, हे खूप मोठं आहे.
हो, काढला. हो हो, आहे ना, आहे माझ्यासाठी सुद्धा आहे.
कारण
म्हणजे प्लॉट तेवढा म्हणजे सांभाळा पण आला पण.
हां,
आता आम्ही बरेच शेतकऱ्यांना विजिट सोलापूरला वगैरे आम्ही खूप शेतकरी पाहिले, 1-1 कोटी रुपये एका वर्षाची कमाई आहे त्यांची शेतातून खर्च जाऊन.
बर, बाप,
1-1 1.5-1.5 एकर क्षेत्र होतं, आज 15-15 एकर क्षेत्र त्यांनी विकत घेऊन शेती करतात. सेंडनेट केले त्यांनी स्वतः शेतकऱ्यांनी, असे अनुदान नाही, सबसिडी नाही, काही नाही करून, आणि एवढं उत्पन्न 1-1 कोटीचं उत्पन्न वर्षाला काढतात तो.
म्हणजे तुम्हाला याच्यासाठी काही महाराष्ट्र शासनाचं काही
नाही आहे. आता आमचं गाव नेकनूर पोखरामध्ये आलंय.
बर
पोखरामध्ये हे 3 एकर मी सेंडनेट घेऊन सेंडनेटमध्येच शिमला पीक करणार, दरवर्षी करणार.
करणार, म्हणजे ते शासनाचंच त्या ह्याच्यामध्ये.
हो हो, आपल्या 75% अनुदान आहे. असं नॉर्मल समजा पोखरात नसेल तर 50% अनुदान आहे.
हां,
ते जिरेनियमचा प्लॅन सुद्धा मी पोखरातूनच घेतलेला आहे, 60% सबसिडी भेटलेली.
हो हो हो. जिरेनियमचा प्लॉट आता किती दिवसाचा आहे?
पण सध्या गेल्या वेळेस आम्हाला पाऊस कमी असल्यामुळं ते जळाले सगळं, क्रॉप जळालं होतं, त्याच्यामुळे आता दिवाळीनंतर लागवड करणार आहे आणखी मी.
मग तो जळाला. हो, हां, बरं बरं
त्यात पण चांगलं प्रॉफिट आहे, रेट पण चांगले आहे. सध्या जिरेनियम 1000 रुपये किलो ऑइल आहे, आपले हे 13,000 रुपये किलो ऑइल आहे.
बरं. हां, 13 हो होईल ते.
हां,
त्यावेळेसुद्धा मी तुमची मुलाखत घेणार आहे, त्या जिरेनियम आल्याच्या नंतर नक्कीच घेणार आहे.
चालतंय चालतंय. हो,
मित्रांनो, आज आपण ज्यांच्याशी संवाद साधला, ज्यांनी शेतीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने एक प्रगती केली आहे, ज्याला आपण झिरो टू हिरो म्हणतो, जो संकटातून मार्ग काढत शिखरापर्यंत पोहोचलेला आहे, अशांचा प्रवास आपण पाहिला. जयदीपजी काळे सर, आपलं खूप हां
एक मिनिट, मला आमचे श्री स्वामी समर्थ कृषी सेवा केंद्र विकास जाधव म्हणून आहेत, त्यांचं मला मोलाचं मार्गदर्शन भेटलेलं आहे या प्लॉटसाठी.
हां याच्यामध्ये बरं, येणाऱ्या तरुणांना सुद्धा हे मोलाचं मार्गदर्शन मिळावं अशांसाठी नक्की तुमचा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देईन.
हो, ठीक आहे.
कारण जे तरुण आहेत, जे की आज ग्रामीण भागात ज्या पद्धतीने शेती करतायत, त्यांना एक नवी दिशा देण्याचं काम तुम्ही नक्कीच कराल.
हो. हो, दिशेसाठी. हो,
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी खूप खूप मनमोकळेपणाने गप्पा मारल्या त्याबद्दल.
चालतंय, धन्यवाद सर, धन्यवाद.